येत्या 13 मेला होणाऱ्या मावळ लोकसभा निवडणुकीसाठी श्री संजोग वाघेरे पाटील यांना निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारालाच निवडून आणण्याचा ध्यास खोपोली शहरातील एका मुस्लिम समाजातील युवकाने घेतला आहे आणि त्या युवकाचं नाव आहे कादिर मोहम्मद खान. कादिर हा आपल्या कादिर मित्रमंडळाच्या युवकांसोबत शिवसेनेची मशाल हाती घेऊन खोपोली शहराच्या गल्ली बोळातून संजोग वाघेरे यांचा प्रचार करताना दिसत आहे. प्रत्येक वाडीत, प्रत्येक मोहल्ल्यात, प्रत्येक घरात जाऊन कादिर व त्याचे मित्र महिलांना समजवत आहेत की उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला निवडून दिल्यावर काय फायदा होईल. EVM मशीनचे मॉडेल सोबत नेऊन कादिर व त्याचे मित्र प्रत्येकाकडून 3 नंबरचे बटन कसे दाबावे याचा सराव करून घेत आहेत. कादिर व त्याच्या कादिर मित्रमंडळाचे युवक ज्या पद्धतीनं आज दिवस रात्र एक करून महाविकास आघाडीच्या उमेदवार संजोग वाघेरे यांचं काम पूर्ण निष्ठेने करत आहेत, त्यावरनं एक गोष्ट निश्चितच सांगू शकतो, संजोग वाघेरे यांच्या विजयात कादिर मित्र परिवाराची मोलाची भूमिका असणार आहे. कादिर व त्याचा मित्रपरिवार हे उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांचे मोठे चाहते आहेत. उद्धव ठाकरेंच्या सभेला कादिर मित्र मंडळाकडनं सभेसाठी आलेल्या प्रत्येकाला नाश्ता वाटप करताना पाहायला मिळालं, तर कधी प्रचार करणाऱ्यांसाठी हे युवक पाणी वाटप करताना दिसले. आंबेडकर जयंतीला या युवकांनी मोठ्या प्रमाणावर सरबत वाटप केलं, तर मोहरमच्या वेळेस व मराठा क्रांती मोर्चाच्या खोपोली सभेला सुद्धा एक मराठा लाख मराठाचे नारे देत कादिर मित्र मंडळ सरबत वाटप करत होतं. देशात सध्या जातीपातीचा माहोल असताना सुद्धा जात पात धर्म विसरून माणुसकी हाच धर्म हे वेळोवेळी कादिर मित्रमंडळाने दाखवून दिलं आहे. कादिरसोबत मोहम्मद शेख, आवेज पठाण, सोपवान बागवान, निहाल पठाण, सिकंदर शेख, बाजीराव कणके, सुफियान बागवान, फारुख खान, शाहरुख पठाण हे सर्वजण कार्यरत असतात.